I learn English. I learn English. So do you. So do you. We will hear and speak it. We will hear and speak it. Read and write it too. Read and write it too.
We learn English for class four. आम्ही इंग्रजी शिकतो इयत्ता चौथीसाठी. निर्मिती centre for learning resources, Pune. प्रस्तुती शिक्षण विभाग, जिल्हा परिषद अहमदनगर.
लेसन फॉर्टी सेवन, पाठ सत्तेचाळीस.
रेडिओ ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आम्ही इंग्रजी शिकतो या कार्यक्रमाचं एक खास वैशिष्ट्य आहे. या कार्यक्रमात तुम्ही फक्त ऐकायचंच नाहीये, तर कार्यक्रम ऐकता ऐकता सुनीता मावशी जसं सांगेल त्याप्रमाणे बोलायचंय सुद्धा.
नमस्कार, मी सुनीता घोरपडे. आम्ही अजून गुहागरमध्येच आहोत. आज दिनू आणि आशा समुद्रात पोहायला जाणार आहेत. चला तर बघूया दिनू आणि आशा काय काय मजा करतायत ते. दिनू, चला उठा, गेट अप क्विकली. आशा, चला, समुद्रात जायचंय ना? दिनू, आशा कुठे आहे?
मावशी, हा बघ उठलो. पाच मिनिटात तयार होतो.
आशा,
गुड मॉर्निंग मावशी.
good morning. Are you ready? कुठे होतीस तू?
I have brushed my teeth. पण तयारी काय करायची?
तुम्ही समुद्रात पोहणार ना? मग पोहायचे कपडे नको का? शिवाय अंग पुसायला टॉवेल आणि नंतर घालायला कोरडे कपडे.
कोरडे कपडे म्हणजे काय?
अरे, कोरडा शर्ट पॅन्ट, दुसरं काय?
ते मला माहीत आहे ग, पण कोरडे कपडे इंग्रजीत कसं म्हणतात?
Dry, dry clothes,
These are my dry clothes. आणि ओले कपडे म्हणजे?
wet clothes.
Wet. Where are my wet clothes?
बावळटच आहेस. अरे पाण्यात गेल्यावर कपडे ओले होतील ना.
ओ, हे मी विसरलोच.
लक्षात ठेवायला डोकं असावं लागतं.
चला, सकाळी सकाळी भांडणं नको. आवरा पटापट. Hurry up.
हे काय नवीन? हरिअप.
हरी अप म्हणजे पटपट करा, आवरा.
मस्त शब्द आहे म्हणायला. Hurry up Asha, hurry up.
Asha, आता काय झालं?
श्या, या दोन्हीतला कुठला ड्रेस घालू?
मावशी, हिचं ना हे नेहमीच आहे.
Asha, put on your green frock.
अच्छा, Put on नवीन शब्द आहे. सुनीता मावशी, I will put on my black pant and red T shirt.
बरोबर म्हणालास.
शी, तो टी शर्ट मला अजिबात आवडत नाही.
ते जाऊ दे ग. तू नवीन शब्दप्रयोग ऐकलास का? पुट ऑन म्हणजे घालणे.
हो, I will put on my green bangles.
बावळटच आहेस, समुद्रात जाताना कशाला बांगड्या?
झालं का सुरू तुमचं भांडण? चला लवकर, नाही तर ऊन होईल. Dinu, Asha, put on your chappals and caps. It will be hot. चला लवकर, hurry up.
हम्म, काय मस्त वाटतंय.
किती मोठा समुद्र आहे. मावशी, परत सांग ना, समुद्राला काय म्हणतात?
Sea.
This is a very big sea.
Sunita मावशी, is there a sea in Vadgaon?
No, there is no sea in Vadgaon. There is a river. तू नदी बघशीलच.
Hurry up, I want to swim.
I also want to swim. Sunita मावशी, do you want to swim?
No, I don't want to swim.
Do you like to swim, Sunita मावशी?
No, I don't like to swim.
मग तू आमच्यासाठी समुद्रावर आलीयस?
I like to look at the sea. I like to listen to the sea.
I want to swim. I want to swim. ये, आपण आलो समुद्रावर.
मावशी, आमचे कपडे कुठे ठेवू?
Give me your clothes. I will sit under that tree. तुमचं पाण्यात खेळून झालं की या, पण फार पुढे लांब जाऊ नका हं. मी हाक मारली की लगेच परत या.
बर, बाय सुनीता मावशी.
बरं, बाय सुनीता मावशी.
Bye.
I like the sea. I like to swim.
खरंच काय मज्जा येते ना?
बाप रे, केवढी मोठी लाट आली आली. हे हे,
काय मस्त वाटतंय.
वाचवा वाचवा.
काय झालं दिनू? दिनू,
दिनू, आशा, मागे व्हा. आशा, त्याला मागे आण.
सुनीता मावशी, दिनू कसं तरीच करतोय, इकडे ये.
काय ऐकू येत नाहीये?
दिनूला बरं वाटत नाहीये.
अगं मागे फिरा, काम here.
Dinu, आता लाटा कमी झाल्यात. डोळे उघड. काय झालं? Open your eyes.
No, मला कसं तरी वाटतंय.
ती बघ, सुनीता मावशी आली.
अ अ
तुला उलटी होतीये का?
तसंच काहीतरी वाटतंय.
काय रे दिनू, काय झालं?
कसं तरीच वाटतंय ग.
बरं बरं, चल, उगीच घाबरतोयस. Don't worry Dinu, first take off your wet clothes. काही होणार नाहीये, अंग पूस बरं टॉवेलनी.
हा दिनू पटकन घाबरतो. Dinu, now put on your dry clothes आणि उन्हात उभं राहा.
Asha, have you put on your dry clothes?
Yes Sunita मावशी, let's go, come on.
इथून घर जवळच आहे, चला लवकर. Dinu, put on your chappals. Asha, put on your cap.
I am ready. Sunita मावशी, ती पहा, पाण्यात होडी चाललीये.
Row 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 your boat.
Yes, we know this song. हे होडीत बसून गायचं गाणं आहे ना?
Yes, it's a song about a boat. आपण गाऊया का सगळेजण? Row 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 your boat gently down the stream. Merrily, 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 life is but a dream. Row, row, row your boat gently down the stream. Merrily, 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 life is but a dream. पाठाच्या या भागात आज ऐकलेले काही इंग्रजी शब्द आणि वाक्य तुम्हाला पुन्हा ऐकायला मिळतील. आम्ही अगदी हळू बोलू तेव्हा नीट लक्ष देऊन ऐका हं. टीचर, ही वाक्य वहीत लिहून घ्याल ना, म्हणजे पुढच्या भागात सराव करणं सोपं जाईल.
Put on your shoes.
Shoes म्हणजे बूट, कॅप म्हणजे टोपी, बँगल्स म्हणजे बांगड्या.
Put on your cap.
Radio ऐकणाऱ्या मित्रमैत्रिणींनो, आता तुमची पाळी. शाळेत किंवा घरी जिथे असाल तिथे माझ्या सूचनांप्रमाणे बोलायचं हं. लाजायचं नाही बरं का. असं बोलून बोलूनच तुमचं इंग्रजी सुधारणार आहे.
आज मी सांगेन त्याप्रमाणे तुम्ही सर्वांनी अभिनय करायचा आहे. मी जर म्हणाले पुट ऑन your cap, तर मग टोपी घातल्यासारखा अभिनय करायचा. मी जर म्हणाले पुट ऑन your pants, तर पॅन्ट घालण्याचा अभिनय करायचा. सगळे एकत्र करा. फक्त ऐकायचं आणि तसं करायचं, न लाजता. मुलांनी आणि मुलींनी सगळ्यांनी मी सांगेन ते करायचे. आधी सगळे उभे राहा. Stand up. आता ऐका आणि तसा अभिनय करा. Put on your shirt. Put on your pants. बरोबर केलं का? Now put on your shoes. Put on your cap. Good. आता या पुढच्या वाक्याचा अभिनय मुलींबरोबर मुलांनी सुद्धा करायचा आहे बरं का? ऐका हं. Put on your sari. Good. Sari नेसल्याचा अभिनय सगळ्यांनी केला का? आता या पुढच्या वाक्याचा अभिनय मुलींबरोबर मुलांनीही करायचा आहे हं. Put on your bangles. बांगड्या घालण्याचा अभिनय केला का? सगळ्यांनी केला? गुड. आता बसा. Sit down. आता तुम्ही स्वतः काही वाक्य इंग्रजीत तयार करायची आहेत. मी एक एक शब्द म्हणेन, तो शब्द वापरून तुम्ही एक वाक्य तयार करायचं. समजा जर मी म्हणाले शर्ट, तर मग वाक्य असं असू शकेल, This is my father's shirt किंवा My friend has a shirt किंवा I want a shirt. आलं लक्षात? चला, घंटा वाजताच टीचर एकाला उभं करतील.
एक जण उभं आहे. मी सांगते तो शब्द वापरून इंग्रजीत कोणतंही एक वाक्य तयार कर. शब्द आहे कॅप. कॅप म्हणजे टोपी. कॅप. कॅप हा शब्द वापरून इंग्रजीत वाक्य तयार केलं का? गुड. दुसरं मूल तयार? तुझा शब्द आहे शूज. शूज म्हणजे बूट. शूज. शूज हा शब्द वापरून वाक्य तयार केलंस. आता दुसरं कोणतरी. तुझा शब्द बँगल्स म्हणजे बांगड्या. हा शब्द वापरून इंग्रजीत एक वाक्य तयार कर. बँगल्स. गुड. आता पुढची पंधरा मिनिटं टीचर इतर मुलांनाही असे शब्द वापरून इंग्रजीत वाक्य तयार करायला सांगतील. Shoes, shirt, cap, bangles, sari असे शब्द वापरा. आपण भेटूया आता पुढच्या पाठाच्या वेळी.
I learn English. I learn English. So do you.
शिक्षक बंधू भगिनींनो, या कार्यक्रमाविषयीचे तुमचे अभिप्राय, सूचना, तुमच्या वर्गाचा अनुभव किंवा इंग्रजी विषय शिकवण्याबद्दलच्या तुमच्या शंका आम्हाला नक्की कळवा. यासाठी दर बुधवारी दुपारी अडीच ते साडेतीन या वेळात आम्हाला नक्की फोन करा. आमचा फोन नंबर लिहून घ्या, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. नंबर पुन्हा एकदा ऐका, नऊ आठ दोन दोन सात एक आठ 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 चार. तुमच्या प्रतिक्रिया आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं दर महिन्याच्या शेवटच्या शुक्रवारी प्रसारित होणाऱ्या कार्यक्रमात.